हे परोपकार आहे. तीर्थयात्रेचा महिमा आहे. तीर्थयात्रेला जाऊन, तीर्थयात्रा जिथं बी आहे, पंढरपूर एक दंडकारण्यातली जागा आहे, आज तिथं वृक्षवल्ली राहिली नाही, परंतु सुरुवात जिथं बी झाली तीर्थक्षेत्राची तिथं वनात झालेली आहे, वृक्षात झालेली आहे. बद्री एक धाम आहे. बद्री, बद्री शब्दाचा अर्थ काय तुम्हाला माहित आहे? बोरामुळे त्याचं नाव आलेलं आहे. कशामुळे? बोरीचे झाडं अधिक असतात, जास्त असतात तिथं. बोरीचे झाडं होते त्या काळामध्ये. भगवान विष्णू नारायण अवतार घेऊन तिथं तप केलेली जागा आहे, त्याचं नाव आहे बद्री, बद्रिकाश्रम, बद्रीनाथ असं त्याच्यावर नाव आलेलं आहे. बद्री म्हणजे बोर, झाडापासून आलेलं आहे. तिथं पक्षी राहायचे खूप, आज बी पक्षी आहेत बद्रीला. तर जिथं जिथं तीर्थक्षेत्र झालंय तिथं तिथं वृक्षाची महिमा आहे. पंढरपूर हे दंडकारण्य आहे. अरण्य म्हणजे कशाला म्हणतात? मैदानाला का? जिथं वृक्ष आहेत, वन आहे, उपवन आहे, उद्यान आहे, अशांना आपण अरण्य असं नाव देतो. तर वृक्षाची महिमा आहे. तीर्थाला जा वृक्षाची महिमा आहे, क्षेत्राला जा वृक्षाची महिमा आहे, घरी परत या वृक्षाची महिमा आहे, शेताकडे जा वृक्ष, ऋषी मुनी हे जिथं बी जाल तुम्ही तिथं वृक्षाची महिमा आहे. महात्मा बुद्ध कुठं बसत होते? कशा खाली बसत होते? एसी रूममध्ये? हं? ज्या परवा तुम्ही झाडाला येडे घातला, येडे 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 शाने नाही, परवा काय होतं ते? काय घातलं? येडे घातलं की नाही? झाडाची झाडाला इतके येडे घालण्यापेक्षा येडे हो पाच झाडं लावा परोपकारासाठी. एक परंपरा निघाली येडे घालायची, आणि येड्याचे काम करू नका, दुसरे पाच लावा. तुमच्या नवऱ्यालाच नाही, अख्ख्या गावाला प्राणवायू मिळेल, जीवदान मिळेल झाडं लावले तर. झाडाचा मतलब जीवदान देणे. ज्या झाडाखाली जीवदान मिळालं कोणाला? सत्यवानाला. असत्यवानाला मिळत नाही. जीवदान कोणाला मिळते?
आणि त्या बाईला माहीत होतं की ते झाडाची महिमा काय आहे, म्हणून त्याच झाडाखाली तिनं अनुष्ठान केली. ऑक्सिजन प्राणवायू मिळाला, जीवदान मिळालं. येडे घातल्यानं मिळत नाही, झाड लावा. नवऱ्याला तर आयुष्य मिळेलच, परंतु अनेकांना आयुष्य देणारं काम कोण करते? वृक्ष करतात. आज केवळ वृक्षाबद्दलच बोलावं असं मला वाटलं. अनेक विषय आहेत वृक्षाच्या संबंधाने जर बोलायचं ठरलं तर. खूप पक्षी आहेत, वृक्ष आहेत, हे सगळे परोपकारासाठी आहेत. देवानं निर्माण केलेली ही योनी आहे, तर हे काम आपण करणं गरजेचं आहे. तर पाप आपण करतोच, परपीडा तर दिलेलीच आहे आपण कशाच्या ना कशाच्या नावानं. लग्नात परपीडा देतो, कोणाला अपमानित करून परपीडा देतो, कोणाला कोणाचं शोषण करून परपीडा देतो, कोणाचे पैसे काढून परपीडा देतो आपण, कोणाला बोलून पीडा देतो आपण. पीडा, त्याच्या जीवाला त्रास देणं, मानसिक तणाव, पीडा आहे, हेच पाप आहे. मग हे पाप करू नये ना, तर आपण यात्रा करायची आहे. जाता जाता एक गोष्ट सांगतो आणि थांबतो. सांगावं असे वाटायला तर सांगतो, चालते ना? थोडी गरमी सोसते ना, पाच मिनिट. आता काही सत्संग सुटल्यावर काही हिव वाजणार नाही, गरमीच होणार. पण याच्यामध्ये जाणवते, संपलं की दुसऱ्या गोष्टी करताना गरमी जाणवत नाही, तेवढंच. कारण या शब्दामध्येच तेवढी गरमी आहे. देवाकडे जाण्याचा मार्ग, तीर्थक्षेत्राला जे भारत भ्रमण करून आम्ही निघतो, अनेक संतांचं दर्शन आणि मार्गदर्शन हे दोन्ही घेऊन येण्यासाठी आम्ही गेलेलो असतो. दोन गोष्टी आहेत, एक दर्शन, एक मार्गदर्शन, दोन्ही घेऊन यावं लागतं. गेल्यानंतर दर्शन आवश्यक आहे आणि परत आल्यानंतर जे काम करते ते मार्गदर्शन. कारण परत आम्हाला घरी यायचं आहे, त्याच्यामुळे नुसत्या दर्शनावर भागत नाही. घरी आल्यानंतर दर्शन नसते, मग काय असते? मार्गदर्शन काम करते. त्याच्यामुळे दोन गोष्टी आहेत, दर्शन, मार्गदर्शन. घरी आल्यावर त्याची आवश्यकता आहे, कसं वागायचं, काय करायचं, याच्यासाठी मार्गदर्शन.
देवाकडे जाण्याचा मार्ग. आता तुम्ही आम्ही घरातून निघतो देवाकडे जाताना, पण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये असं सांगितलेलं आहे की घरातून बाहेर निघणे देवाकडे जायला. आतापर्यंत आपण शेकडो वेळेस घरातून निघाला, देव अजून भेटला नाही. अजून एक राहिलंय, अलौकिक विचार. लौकिक सगळ्यांना माहीत आहे की घर सोडून बाहेर निघावं लागते, तसं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अज्ञानातून बाहेर निघाल्याशिवाय देव मिळत नाही. ही दुसरी गोष्ट आहे. देवाकडे जाण्याचा एक मार्ग सांगून थांबतो. घर तर आपण पुष्कळ वेळेस सोडले. अहो, घर सोडून जाता तुम्ही, पण तीर्थामध्ये गेल्यानंतर आपल्याला मुक्काम करायचं असलं तर काय पाहिजे? अं? सोडून गेला काय? घर. तिथं गेल्यावर राहायला काय केलं? घरच की. मग कुठं सुटलं घर? घरातून निघालो, घरात जाऊन बसला. काय सुटतंय काय माणसाला? नाही सुटलं ना. कुठेही गेला तर तुम्हाला घर तर पाहिजेच, किरायाचं का होईना. मग हे सोडून सोडून खूप वर्ष गेले, आयुष्य गेलं. आता एक सोडायचं आहे. काय? कशातून बाहेर निघायचं आहे? अज्ञानातून बाहेर निघायचं आहे एक. आणि दुसरी गोष्ट आहे, आम्ही असं आडवं खूप चाललो जमिनीवर, पण देवाकडे जाताना आता उभं चालायचं आहे, थोडं उभं. ते कसं चालावं? तर काही गोष्टी तुडवून खाली पायाखाली टाकत गेलं तर माणूस काय होते? उंच जाते. आणि देवासाठी उभं चालण्याची गरज आहे आता, आडवं नाही. आडवं तर आमची जिंदगी गेली आता. जरा चांगलं आहे का? महत्वाचं आहे. उभं कसं चालायचं? आमच्या स्वभावातून वरी जाणं, हलक्या विचारातून वरी जाणं, मान सन्मानातून त्याला तोडून त्याच्या वरी जाणं. हे कुठं चालत आहे? वर चालाय, पुढे नाही, वर. माणसं काय म्हणतात? अहो याच्यातून जरा वरी उठा, याच्यातून जरा पुढे जा म्हणणार. आम्ही पुढे खूप गेलो पण वरी अजून गेलोच नाही आम्ही. जोपर्यंत हे मानाच्या वरी, अपमानाच्या वरी, द्वेषाच्या वरी, पाप पुण्याच्या वरी, दुर्भावनेच्या वरी, अत्याचाराच्या अन्यायाच्या वरी आपण जात नाही, तोपर्यंत आपण देवाकडला मार्ग आपणाला हे सगळ्याच्या वरी गेलं की देव जवळ येते. आता काही लोक म्हणतात कुठं आहे देवबाप्पा? आपण लहान लेकराला काय म्हणतो, देवबाप्पा वरी आहे. आणि मुसलमान बी म्हणतात उपरवाला. यालाही माहीत नाही उपर कशाला म्हणले ते, कशाच्या उपर? पाप पुण्याच्या उपर, मान सन्मानाच्या उपर, सत्काराच्या उपर, धनाच्या, संपत्तीच्या, मोहाच्या, मायेच्या, सगळ्याच्या उपर, त्याला म्हणतात उपरवाला. उपरवाला म्हणजे काय, आकाशात आहे काय? या सगळ्या गोष्टीच्या वरी निघाला जीव तर त्यांना उपरवाला आहे. आपण निचेवाले आणि त्यांना उपरवाला, दोघांची भेट होत नाही. तर असं वरीची वरची यात्रा सुरुवात झाली नाही, आमची पुढे जाण्याची यात्रा खूप झाली, हजारो किलोमीटर आम्ही पुढे गेलो, पण वरी मात्र अजून एक कोस बी आम्ही गेलो नाही. तर ही यात्रा आहे. जगद्गुरु तुकोबारायाने सांगितले देवाकडे जाताना हे सगळ्या पायऱ्या आहेत. मान, सन्मान, रिद्धी, सिद्धी, सत्कार, समारंभ, पद, पदवी, प्रतिष्ठा, हे सगळ्या पायऱ्या आहेत. पायऱ्या. आणि पायऱ्या कशाला असतात हो? जे पायाखाली घेतले जाते त्याला काय म्हणतात? पायरी. आणि आम्ही कुठं घेऊन बसलो हे मान सन्मान? डोक्यावर घेऊन बसलो. पायरी म्हणजे पायाखालची असते, ते लोकांनी डोक्यावर घेऊन बसले. वर कसा जाईल? ज्याला वर जायचं आहे त्याला पायरी पायाखाली घ्यावं लागेल. तर हे सगळ्या पायरी आहेत. असं कुठलं प्रमाण आहे का महाराज? हां आहे ना. तुका म्हणे पावटणी करू स्वर्गाची निशाणी. सगळ्यात आखरी पायरी कोणती आहे देवाकडे जाण्याची? स्वर्ग. स्वर्गाचा अर्थ आहे, स्वर्गाचा अर्थ काय? अहो जेवढे जेवढे सुखभोग आहेत त्याला काय म्हणतात? स्वर्ग. हे सगळे सुखभोग पायाखाली ज्यानं घातले ते जरा उंच जातो की जाईना? ज्यांनी पायाखाली काही घेतल्यानंतर तो थोडा वरी जाणारच. पण आपण हे असं कधीच केलं नाही आणि एक इंच बी अजून वरी गेलं नाही आपण, तर देवाची भेट होणार नाही. तर असं देवाच्या पायाखाली वीट टाकलेली आहे. वीट शब्दाचा अर्थ संसार, जे विटून जातो, ज्याचा वीट येतो एक दिवशी, त्याचं नाव वीट आहे. आणि ते देवानं काय केलं? पायाखाली घेतले, टाकलं. ज्यांनी टाकून दिली वीट, परमात्मा तिथं उभा राहतो.
आपल्याच्याने वीट टाकून देणं होत नाही. पुंडलिकानं वीट टाकून दिली, अर्थात जे विटून जाणार आहे, आटून जाणार आहे, सरून जाणार आहे असा संसार टाकून दिला असं. आणि त्याच्यावर परमात्मा उभा आहे. हे तीर्थयात्रेला जाऊन शिकायला मिळतं. हे शिकून या, हे करा. खूप महिमा तीर्थयात्राची आहे, म्हणून खूप खूप धन्यवाद. तर आता ही अशी यात्रा आमची पुढची खूप झाली, आता थोडी वरची यात्रा सुरू करा. ऊपर वाले के पास जाना है ना. देव पहा हो, देव पहा हो, दूर जाऊन उभे राहो. काय महाराज? हा, उंच जागी उभे राहो. आता उंचीची गोष्ट आहे, दूरची गोष्ट नाही. आता दूर तर खूप गेलो, आणि जेवढं दूर जाईल तेवढं देवापासून दूरच गेला. उंच जाईल तर देवाच्या जवळ जाईल. तर अशी अशी दुरी सांगितली, दूर नगरी, बडी दूर नगरी आहे. तर असं आपल्याला करायचं आहे. खूप खूप धन्यवाद. ग्रामस्थ शिनगरवाडी ग्रामस्थ मंडळींना धन्यवाद.